सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामधले ते पहिले रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन.
मोठ्या प्रमाणावरती लोक वजना त्यांच्या हाडांच्या कवतीपेक्षा त्यांचं वजन जास्त असतं. नॅचरली हाडं झिजणार आहे. एक टनाच्या गाडीवरती तुम्ही 2 टन लादलं, पाटे टायर खराब होणारच आहे, बरोबर आहे. त्यामुळे तसं आपले पाटे म्हणजे काय आहेत, मणके, आणि टायर हे गुडघे आहेत, ते खराबच होणार आहेत. वजन जर त्याच्यावरती त्याच्या कॅपॅसिटी 50 किलो वजनाचा कॅपॅसिटी आहे आणि त्याच्यावर तुम्ही 75-80 टाकत राहिला, कालांतराने त्याची झीज होणार आहे. हाडाच्या ठिसूळपणामुळे सुद्धा ह्याची झीज फार झपाट्याने होते, कारण त्याला सपोर्ट देणारा हाडच कमकुवत आहे, तर खुर्च्या डळमळीत होणारच आहे. ते सपोर्ट देणारं हाड जर बळकट असेल तर खुर्च्या व्यवस्थित राहते, बरोबर. सतत पायऱ्या सतत वर खाली वर खाली चढ उतार जर असेल तरी सुद्धा याचा त्रास होऊ शकतो. सतत जमिनीवर बसणं किंवा उकिडवर बसणं, म्हणजे शेतात भांगलण करायला बसलेली लोक असतात, कंटिन्यू ते दिवस रात्र त्याचे बसूनच असतात, त्यांच्यामध्ये हा मोठ्या प्रमाणात म्हणजे आजार होऊ शकतो. तरुण वयात होणारा संधिवात म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये सुद्धा सांधा झिजायचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर असतं. सांध्यामध्ये होणारा जंतू संसर्ग, काही कारणांना जंतू संसर्ग झाला असेल त्यामुळे सांध्यामध्ये इंजेक्शन घ्यायची नाही.